कुरुकली तालुका करवीर येथून एक धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. प्रज्ञा दशरथ कांबळे वयवर्ष अठरा, राहणार कौलव, ही अत्यंत हुशार आणि शांत स्वभावाची विद्यार्थिनी आपला वर्ग सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी जवळच्याच असणाऱ्या बस थांब्यावर बसची वाट पाहत उभी होती. पण त्याचवेळी प्रज्ञा या अठरा वर्षाच्या विद्यार्थिनीसोबत जो काही भयंकर प्रकार घडला तो ऐकून तुमच्याही अंगाचा अक्षरशः थरकाप उडेल. या हुशार विद्यार्थिनीसोबत नेमकं काय घडलं ते पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. प्रज्ञा दशरथ कांबळे वयवर्ष अठरा, राहणार कौलव, तालुका राधानगरी असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. प्रज्ञा भोगावती महाविद्यालयात बी एस सीच्या पहिल्या वर्षात शिक्षण घेत होती आणि ती आपल्या वर्गामध्ये अत्यंत हुशार आणि शांत स्वभावाची मुलगी होती. प्रज्ञा गुरुवारी दुपारी महाविद्यालयात सुटल्यानंतर भोगावती महाविद्यालयापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या एस टी बस थांब्यावर राधानगरी व कोल्हापूरच्या दिशेनं घरी जाण्यासाठी पन्नासहून अधिक विद्यार्थी थांबले होते. यावेळी अचानक भरधाव वेगात येणाऱ्या मोटारीनं विद्यार्थिनीच्या घोळक्यात घुसून जोरदार धडक दिली व फरफटत नेले. अपघातात प्रज्ञा कांबळे हिला गंभीर दुखापत झाली होती. तिला तात्काळ भोगावती येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला, तर इतर चार मुली देखील गंभीर जखमी झाल्या आहेत. प्रज्ञा दशरथ कांबळे हिचा मृत्यू झाल्याची बातमी कौलव इथं समजताच गावात शोककळा पसरली. तिचे वडील दशरथ कांबळे हे एका माध्यमिक शाळेत शिपाई आहेत, तर आई ग्रामपंचायत सदस्य आहे.